त्याचबरोबर आमचे राजेश दादा पांडे प्रदेशचे महामंत्री कृष्ण असतील त्याचबरोबर ज्या नुकताच ज्यांचा प्रवेश झाला असे माझे आमदार संजयजी जगताप माझी जिल्हाध्यक्ष सन्मान्य वासुदेव नाना काळे प्रदेशाचे उपाध्यक्ष दादा पावसकर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला मी सन्मान्य प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी प्रेसला संबोधित करा नमस्कार आज पुरंदर या तालुक्यामध्ये भारतात गेली वर्षानुवर्ष विधानसभेमध्ये सहकारी म्हणून काम करणारे का आमचे मित्र आणि आमदार संजय जी जगताप यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी पश्चिम महाराष्ट्रातील आमचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा शेखर वनणे राजेंद्र पांडेजी बाबा राजे की वासुदेव नाना सर्व मंडळी आणि असंख्य असेल त्यांच्याबरोबर विविध संस्थांमध्ये काम करणारे जेजुरी नगरपरिषद असेल नगर परिषद असेल वेगवेगळ्या ग्रामपंचायती असेल या ग्रामपंचायतीमधले सरपंच उपसरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य अशा जवळजवळ तीन हजार प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे सबका साथ सबका विकास या मंत्राप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचं राजकारण नेहमी करण्याचा प्रयत्न करतात या भागामध्ये असणारे काही विषय की ज्यांचा एक प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधी म्हणून जरी वर्षानुवर्ष पाठपुरावा करणारे संजेचे जनता नदी जोड प्रकल्प असेल त्याच्या माध्यमातून उद्धवली तिथला असणारा प्रकल्प असेल किंवा मन या संदर्भातले असणारे प्रश्न असतील शेतकऱ्यांना पूरक व्यवसाय असला पाहिजे जोड डबलिंग उत्पन्न ज्याला म्हणतो आपण असं काही ते निर्माण झालं पाहिजे कृतीचं असणारं या ठिकाणचं असणारं क्षेत्र लक्षात घेता रेशीम या उद्योगाला सुद्धा या ठिकाणी सुरुवात झाली पाहिजे असं विझन ठेवून काम करणारे संजयजी त्याचबरोबर मूगपुरुषांची असणारी ही नगरी या नगरीमध्ये आईल्या वेळी मी असून छत्रपती संभाजी महाराजांची असणारी जन्मभूमी या आणि माझी झियांचे नाईक यांची ही भूमी त्यामुळे या सगळ्यांनी या भूमीला आणि या भूमीमध्ये त्यांचं असणाऱ्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला एक वेगळं असं महत्त्व या सगळ्या भागांमध्ये सातत्याने एक वेगळा विचार घेऊन संजय गटनाथजी आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सहकार्य सहकार क्षेत्रांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून सातत्याने आपल्या असणाऱ्या नागरिकांना न्याय देण्याचं काम करतात केंद्रातलं नरेंद्र मोदींचं नेतृत्व म्हटलं आणि महाराष्ट्रामध्ये आदर्श देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं असणारं सरकार इथे असणाऱ्या जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी आम्ही जो निर्णय घेतला खरं तर आम्ही सर्वजण त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि सर्वजण इथे असणाऱ्या जनतेच्या अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत पुन्हा एकदा सजंजीआरोबर आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकारी माझी नगरसेवक माझी सरपंच विविध सोसायटीमध्ये काम करणारे पदाधिकारी जाणारे या सर्वांचे भारतीय जनता पार्टीला राजकीय प्रवाहामध्ये खूप मिशन बारामती दोन हजार एकोणतीस जी महाराष्ट्र ठेवून पक्षप्रवेश होतोय का संक्रांत थोडकरांचा प्रवेश झाला संजय जगतापांचा प्रवेश झाला प्रवीण महाच्या प्रवेशाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ही सर्व तरुण आणि भ्रष्टा विजण ठेवणारी असे सर्व ही व्यक्तित्व आहेत संम कोटेजी असतील मानेजी असतील किंवा संजयजी असतील ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या वेगवेगळ्या पद्धती फक्त स्टार्टअप्सच्या माध्यमातून असेल किंवा या ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या शेतीला एक वेगळ्या पद्धती टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सुद्धा कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून पुढे आणण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे सबका साथ सबका विकास या धोरणाप्रमाणे केंद्रातलं सरकार काम करत आहे राज्यातलं सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं माहितीचं सरकार काम करत आहे त्यामुळे ही सर्व मंडळी जी आहे गेली वर्षानुवर्ष त्यांच्यावरती इथल्या असणाऱ्या नागरिकांचा प्रचंड विश्वास आहे पिढ्यान पिढ्या त्यांच्यावरती विश्वास असणारी अनेक या भागामध्ये नागरिक आहेत आणि त्यांचे असणारे प्रश्न जे आहेत ते जनहिताचे असणारे प्रश्न आहेत ज्यावेळेला सरकार आणि सरकारच्या बरोबर ज्यावेळेला आपण जोडले जातो त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या प्रश्नांना न्याय घेतो आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील आदरणीय देवेंद्रजी असतील ती, ती मंडळी जी आहे मंडई या सगळ्या लोकांना गेली वर्षानुवर्ष ओळखतात त्यांचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वामध्ये जे गुण आहेत कुठेही विरोधकाला विरोध करणं यापेक्षाही तिथल्या असणाऱ्या प्रत्येक ज्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या पूर्ण करणं ही आपली सर्वस्वी जबाबदारी तर हे धोरण घडून चालणारी त्यामुळे या सगळ्यांचा एक विश्वास देवेंद्रजींवरती आहे वर्षानुवर्ष ही सगळी मंडळी विधानसभेमध्ये सुद्धा देवेंद्रजींना भेटत असतात देवेंद्रजींशी चर्चा करतात एक मैत्रीपूर्ण असं नाटक पक्षात तर आहेच पण विरोधकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सर्वांचं आकर्षण जे आहे नेतृत्वाकडे आहे आणि म्हणून त्या नेतृत्वाला अजून बळ द्यावं आणि आपल्या भागातील कामं पूर्ण व्हावी या शुद्ध भावनेतून मग सगळेजी असतील संग्राम तोप्तेजी असतील किंवा मानेजी असतील ही सर्व मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये आले तर महायोगमध्ये कुठेतरी आधी लोकप्रतिनिधी राहिलेली आहे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला संधी तुम्हाला तेच सांगितलं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सर्व मंडळी कोणत्याही अपेक्षेने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेली नाही सर्व मंडळी त्या त्या भागामधील असणाऱ्या विकास कामने त्या त्या भागामधील असणारे काही धोरणात्मक निर्णय की जे केंद्रातलं सरकार असेल तर राज्यातलं सरकार एकत्रपणे करू शकतं जसं गोंदवणीमधला आपला नदीजोड प्रकल्प छोटा प्रकल्प नाही त्यामुळे या प्रकल्पाला न्याय दिला गेला पाहिजे की शुद्ध भावना घेऊन देणं असेच विविध भागातील असणारी सगळी मंडळी जे आहेत जसे अनेक जणांनी या अगोदर मानेजींनी या त्यांची भूमिका मांडली रोजगाराच्या अनेक संधी ह्या येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध या भागामध्ये झाल्या पाहिजे अशी त्यांची भूमिका त्यामुळे या सगळ्या भूमिकेबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आहेत देवेंद्रजी आहेत त्यामुळे त्यात एकमेव या सगळ्या विषयांमुळेच समतोल विकास होणं गरजेचं आहे परंतु बालमते आणि इंधन विकास होते त्यामध्ये पुरंदर मागं पडतंय दौंड मागं पडतंय गोर मागं पडतं मग हा विकास होण्यासाठी भाजप पाठबळ देणं काय आताच आम्ही जाहीर सभेमध्ये जे सांगितलं जे विषय या भागामध्ये प्रलंबित आहेत त्या विषयाला खऱ्या अर्थाने न्याय देणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो या विश्वासाने या सगळ्या विषयामध्ये इथल्या अर्थाने तीन हजारपेक्षा जास्त प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सर्वांनी प्रवेश केला देवेंद्रजी असतील आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व ने काम करतो यशस्वीरित्या कशी पूर्ण होती त्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या अडचणी शासन म्हणून प्रशास घेऊ शकत नाही यासाठी आम्ही सर्व जर बारामती लोकसभा मतदारसंघातून जास्त प्रोश होता नाही काही पाटील यांचा देखील प्रोश होणार अशी चर्चा होते एकंदरीत दोन हजार एकोणतीसची ही लोकसभेची तयारी म्हणायचं कमी शकणार होती काल मालवणमधले नगरसेवकांचा प्रवेश झाला परभणीमधल्या गरजविरोधांचा प्रवेश झाला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातत्याने इन्कमिंग मोठ्या प्रमाणामध्ये आहे याचं कारणच एक आहे महायुतीचं सरकार जी महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आलं जवळजवळ ऐंशीपेक्षा जास्त आमदार ते महायुतीमध्ये आहेत आणि त्यामुळे सर्वात जास्त महायुतीच्या दिशेने जाण्याची संख्या फार आहे महायुतीमध्ये असणाऱ्या सर्व घटक पक्षांकडे मग भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना गट असेल किंवा आदित्यदा सर्व ठिकाणी सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विविध पक्षामध्ये अनेक जण येत आहेत त्याचं कारणच एक आहे विकासा की विकासाचा धागा धरून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आदरणीय देवेंद्रजी यांच्या माहितीचं सरकार चाललं आहे त्यामुळे एक विश्वास हा प्रत्येकाला वाटतो आहे आणि त्या विश्वासामुळेच ही सर्व लढत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्या भाजप स्वतंत्र लढवतात की माहिती असणार प्रत्येक निवडणूक ही माहितीमध्ये लढण्याच्या संदर्भातला निर्णय आहे हा आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय शिंदेसाहेब असतील आदरणीय अजितदादा असतील या तिघांनी घेतला आहे मला खात्री आहे तिन्ही नेते त्यांच्यामध्ये अतिशय चांगलं भौकिंग आहे हे तीनही नेते एकत्रपणे या संदर्भातले जे काही महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे जे निर्णय असू शकतात ते निर्णय तीनही नेते म्हणून घेतील खर तर गेल्या काही दिवसांपासून मायुतीमध्ये धुफूस असल्या त्याची